अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची मोठी कारवाई. नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत दोन ठिकाणी अवैध डिझेल साठवणूक आणि गॅस फिलिंग रॅकेटवर धाड टाकण्यात आली. चार ऑगस्ट रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुलिस्ता नगर येथील अब्दुल सलाम अब्दुल सत्तार यांच्या घराच्या कंपाऊंडमध्ये छापा टाकण्यात आला. येथे तब्बल सातशे पंच्याण्णव लिटर डिझेल सदृश ज्वलनशील पदार्थ पंधरा प्लॅस्टिक डब्यांमध्ये साठवलेला आढळून आला. असा एकूण एकोणऐंशी हजार सहाशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तसेच याचवेळी दुसऱ्या ठिकाणी धाड टाकून मुजफ्फरपुरा येथील अनवर बेग रहीम बेग हा इसम विनापरवाना ॲटोमध्ये घरगुती वापराचा गॅस रिफिलिंग करत असताना सापडला. त्याच्याकडून अकरा घरगुती गॅस सिलेंडर, एक इलेक्ट्रिक मशीन, एक वजन काटा आणि प्रवासी ॲटो असा एकूण एक लाख अडतीस हजार रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. दोन्ही आरोपींना नागपुरी गेट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई अरविंद चावरिया, उपायुक्त रमेश धुमाळे, गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे, अरुण पाटील आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक च्या पथकाने केली.